नमस्कार मित्रांनो, इस्लामी देश गरीब का याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अशा काही गोष्टी लक्षात येतात की या गरिबीला तिथले मुसलमानच कारणीभूत आहेत. खरं तर जगाच्या पाठीवर 57 इस्लामी देश आहेत, त्याच्यातले 40 देश अतिगरीब आहेत आणि जे 12 देश आहेत त्याच्यामध्येही पेट्रोल त्या भूमीत निर्माण होत असल्यामुळे ते बऱ्यापैकी संपन्न आहेत. ज्या दिवशी ते पेट्रोल संपेल त्या दिवशी मग पहिल्या 40-45 देशांपेक्षा यांची परिस्थिती अजूनच वाईट होईल. खरं तर याला बरेचसे कारणं, त्याचे ज्या पद्धतीने लोकशाही रुजू शकली नाही, ज्या पद्धतीने राजेशाही टिकली, ज्या पद्धतीने तिथं हुकुमशाही मोठ्या प्रमाणात चालली, ती गोष्ट कारणीभूत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उच्च शिक्षणाला महत्त्व न दिल्यामुळे, कारण 900 ते 1100च्या दरम्यान बगदाद या ठिकाणी उत्तम प्रकारे शिक्षण दिलं जात होतं आणि मोठमोठ्या लायब्रऱ्या आणि तिथले विद्वान एकमेकाशी चर्चा करत होते आणि जवळजवळ जगातलं जे काही ज्ञान असेल, जे काही ग्रंथ असतील ते अरबी भाषेमध्ये भाषांतरित करण्यासाठी तिथला समाज प्रोत्साहन देत होता आणि तिथला जो खलिफा होता तोही उत्तम उत्तम प्रकारे संग्रहित वेगवेगळे जुने ज्या काही वस्तू असतील आणि अलग अलग विद्वानांच्या चर्चा घडून आणत होते. पण त्यानंतर ज्या इस्लामची स्थापना ज्या उद्देशासाठी झाली तो उद्देश बाहेर लांब जातो असं वाटून हे बगदादचं जे शिक्षण क्षेत्रातलं काम होतं ते थांबलं आणि त्या दरम्यान त्या ठिकाणी चंगीज खान याने मोठ्या प्रमाणात विध्वंस केला, नासधूस केली आणि बगदाद बेचिराख केलं आणि मग तिथले विद्वान इकडे तिकडे सैरभैर निघून गेले आणि पुढे मग ते ज्या पद्धतीने परत उभं राहायला हवं ते उभं राहिले नाही. त्याच दुसरं एक कारण महत्त्वाचं म्हणजे तिथं कुठं न कुठं युद्ध चालू असतात, कुठं न कुठं दंगली, कुठं न कुठं टेररिझम, कुठं न कुठं कट्टरवाद हा सतत सुरू असतो. मग ते शिया सुन्नी असतील, अहमदिया असतील, असे धर्माधर्मामध्ये म्हणजे एकाच धर्माचे लोक नेहमी भांडण असतात. आता शिया सुन्नीमध्ये राजकीय अशी भूमिका आहे. सौदी आहे सुन्नी श्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ म्हणणारा आणि सुन्नी समाजाची बाजू घेणारा, तर इराण हा शियाचा प्रमुख पक्ष घेणारा असा देश आहे. मग जिथं जिथं शिया असतील तिथे तिथं इराण मदत करतो, जिथं जिथं सुन्नी असतील तिथं सौदी मदत करते आणि मग ह्या पद्धतीने सतत त्यांच्या लढायात होत असतात. मग त्या बॉर्डरच्या लढाई असतील, त्या मग दोन समाजामधले लढाई असतील, त्यानंतर जिहाद करायचं असेल, इतर शेजारी पाजारी देशांवर आक्रमण करायचं असेल, असे सगळे प्रकार सतत चालू असतात. मग बॉम्ब गोळी, विमानं, रडार याच्यावर अतोनात खर्च करणं, विनाकारण माणसं मरू देणं आणि देश अशांत ठेवणं हा सगळा प्रकार तिथं नेहमी चालू असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे इस्लामची जी आयडियॉलॉजी आहे त्याप्रमाणे बोको हराम, अल कायदा, तेहरिकी तालिबान ह्या ज्या पद्धतीने किंवा अफगाणिस्तानचा तालिबान ज्या पद्धतीने हे लोक त्या त्या देशावर राज्य करण्याचा प्रयत्न करतात आणि जी तिथलं सरकार असेल त्या सरकारला उलथून लावून स्वतःची सत्ता स्थापन करण्यासाठी प्रयत्न करतात आणि मग खलिफा राजवट आम्ही आणू अशा पद्धतीचे यांचं काम चालतं. तेव्हा हे करत असताना हे लोकशाहीकडे लक्ष देत नाही, समाजाकडे लक्ष देत नाही, समाजा विकासाकडे लक्ष देत नाही, शिक्षणाकडे लक्ष देत नाही, नोकरी, व्यापार, इंडस्ट्री कुठेही यांना फारसा त्याच्यात आनंद नाही आहे. ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सतत धर्माविषयीच भूमिका घ्यायची, प्रत्येक ठिकाणी धर्म घुसवायचा, मग तो राज्य सरकारचा कारभार असो, तो देशाचा कारभार असो, दोन समाजामधलं वैर असो, प्रत्येक ठिकाणी धर्म हा प्रमुख त्या ठिकाणी असतो. आता तुम्ही बघितलं की बांगलादेशमध्ये आजची काय परिस्थिती आहे. सत्ता बदलली आणि जे युनुस सरकार सत्तेवर आलं त्यांनी ह्या भांडणी सुरू केल्या आणि मग त्या ठिकाणी हिंदू लोकांना, ख्रिश्चन लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास झाला. तेव्हा जिथं जिथं एक चांगला देश, एक निर्यात करणारा देश, एकदम अवस्थेत असणारा देश, पण यांनी सगळा बिघाड त्या ठिकाणी करून टाकला. म्हणजे जिथं जिथं मुस्लिम देश असतील तिथं तिथं यांचा हा सगळा कार्यक्रम चालू असतो. तेव्हा मित्र, मग हे खरंच म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेच तिथल्या सरकारचं अपयश आहे. सरकारचं अपयशाबरोबर तिथल्या समाजाचं अपयश आहे. समाज बदलायला तयार नाही. आजच्या जगात कसं चाललं आहे तिथं आजच्या जगाशी बरोबरी करायला तयार नाही. आजचा जो बाकी धर्मीय लोक आहेत त्यांची प्रगतीकडे यांची बघायची तयार नाही आणि त्यांच्याशी कशा प्रकारे वागायचं आणि आपण कशा पद्धतीने देश पुढे न्यायचा, आपला समाज पुढे न्यायचा याच्यासाठी यांचं काही योगदान नाही. सतत 1400 वर्षापूर्वीचा जो इस्लाम आहे त्या स्थापनेच्या वेळेस ज्या अंधकार युग होतो, त्या युगामध्ये आजही ह्या लोकांची राहण्याची तयारी आहे. म्हणजे 7वी शताब्दीमध्ये ज्या पद्धतीने रानटी आणि ज्या पद्धतीने टोळीचा एक समूह सरकार राज्य चालवत होता, तसे यांना आजही चालेल. तिथल्या प्रथा, परंपरा या सगळ्या त्यांना आजबी हव्या आहेत. म्हणून अनेक देशामध्ये शरियाची मागणी करण्यात येते. तेव्हा आजच्या काळामध्ये हे शक्य नाही आणि याच्याने विकास होणार नाही. उलट समाज हळूहळू जास्त दुर्बल होत जाईल आणि अनेक देशामध्ये मोठ्या प्रमाणात भूकमरी उभी राहील. इथे इथोपिया घ्या, पाकिस्तान घ्या, उद्या बांगलादेश तसा होईल. असे किती इराण आहेत, इराक आहे, असे कितीतरी देश आहेत की त्यांची अवस्था फार वाईट आहे आणि तिथला समाज फार खालच्या स्तरावर जगणं जगतोय. कसं तरी दोन घास त्यांना कुठेतरी मिळतात. ना त्यांचे राहणीमान चांगलं आहे, ना त्यांच्याकडे शिक्षण चांगलं आहे, ना त्यांच्याकडे आरोग्य चांगलं आहे, ना त्यांच्याकडे शहरी चांगली आहेत. कुठलीही व्यवस्था त्यांच्याकडे परिपूर्ण नाही. कारण एकच की प्रत्येक गोष्टकडे बघताना इस्लामला पुढे आणायचं आणि त्याला महत्त्व द्यायचं, त्याचा हा सगळा प्रकार आहे. नमस्कार.